ज्याला काशी विश्वेश्वराला जायला मिळत नाही त्यांनी ऐनापुरात येऊन नक्की पाया पडून जावं.
हे झाले म्हटल्यानंतर लई खुशी वाटते, अगदी आनंद.
ऐनापूर सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर हिरण्यकेशी नदीच्या प्रवाहाने समृद्ध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारं एक छोटंसं खेडं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव आजही आपली परंपरा आणि आधुनिकतेचा समतोल राखून उभा आहे. ऐनापूर गावच्या इतिहासाबाबत बोलायचं झालं तर ऐनापूरच्या मातीत इतिहासाचा ठेवा आहे. यादवकालीन शिलालेख, सतीचे दगड आणि नागशिल्पे यासारखे ऐतिहासिक पुरावे गावच्या समृद्धतेची साक्ष देतात. यादव राजा महादेवराय यांनी येथे शैक्षणिक केंद्र म्हणजेच अग्रहाराची स्थापना केली होती, तर गावचा संबंध तत्कालीन हस्तिदलाच्या तळाशी होता.
ऐनापूरमध्ये यादवांच्या राजवटीमध्ये जो शिलालेख सापडलेला आहे तो नऊशे वर्षापूर्वीचा आहे. बाराशे एकसष्ट ते बाराशे एकाहत्तरच्या कालावधीमधील हा शिलालेख असून त्या शिलालेखानुसार ऐनापूर हे अग्रहाराचे ठिकाण आहे. अग्रहार म्हणजे शिक्षण केंद्र आणि या अग्रहाराचे प्रमुख केंद्र ऐनापूर या ठिकाणी होते आणि त्याचा जो प्रमुख होता तो विशालदेव जोय नारायण म्हणून होते आणि ऐनापूरमध्ये यादवांच्या राजवटीतील हस्तिदलाचा तळ ऐनापूर या ठिकाणी होता आणि त्याचा प्रमुख रवळदेव नायक हा होता. या संपूर्ण पार्श्वभूमीवर ऐनापूर हे ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वपूर्ण गाव असल्याचे पुन्हा पुन्हा अधोरेखित होते.
आधुनिक जगाबरोबर होणारे बदल स्वीकारत आपल्या गावच्या रूढी परंपरा जोपासत गावामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम नेहमीच होत असतात. गावामध्ये असणारं ग्रामदैवत आणि इतर देवदेवतांची पूजा अर्चा गावकरी मनोभावे करत आहेत. गावच्या मध्यवर्ती असणारे ईश्वरलिंग मंदिर, जिथे स्थापत्यशैलीत यादवकालीन हेमाडपंथी वास्तुकलेचं दर्शन होतं, तसेच गावातील एक हजार आठ सालातील पार्श्वनाथ जैन मंदिर शिलाहार कालखंडातील असल्याचा इतिहासतज्ज्ञांचा अंदाज आहे. यासह गावची पांढरी मंगाई देवी, महादेव मंदिर, थळोबा मंदिर, यादवकालीन गणपती मंदिर, वीरदेव मंदिर, मरगुबाई मंदिर, यल्लामा देवीचे थडगे, मुस्लिम बांधवांचा असणारा दर्गा, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि जैन धर्मियांच्या एकोप्याचा आणि धार्मिक परंपरेचा gadhinglaj तालुक्यातील ऐनापूर गाव एक उत्तम उदाहरण आहे. तर श्री ईश्वरलिंग मंदिर हे भगवान शिव, माता पार्वती आणि गणेश यांची एकत्र मूर्ती असलेलं भारतातील एकमेव मंदिर मानलं जातं. ईश्वरलिंग मंदिराचं मूळ बांधकाम यादवकालीन हेमाडपंथी शैलीत आहे, ज्यामध्ये माती आणि चुन्याचा वापर न करता दगडांचा अतिशय कुशलतेने वापर केला आहे. मंदिराचा घुमट, बाह्य सजावट आणि तीर्थंकर मूर्ती या सर्व गोष्टी अकराव्या किंवा बाराव्या शतकाच्या स्थापत्यकलेचं द्योतक आहेत. सध्या मंदिराचा जीर्णोद्धार आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मूळ रचनेला बाधा न आणता करण्यात आला आहे. एकोणीसशे तीस चाळीसच्या दशकात सभामंडप बांधला गेला, तर एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली मंदिराच्या परिसराचं संरक्षण आणि सुशोभीकरण झालं. दोन हजार एकोणीस पासून मंदिराचा संपूर्ण कायापालट करण्यात आला आहे.
आता येथे पवित्र वातावरणासाठी सुसज्ज सभागृह, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि अन्य पूजास्थळे उभारण्यात आली आहेत. दरवर्षी होणाऱ्या वार्षिक उत्सवात मंदिर परिसर भक्तिभावाने फुलून जातो. तसेच महाप्रसाद, भजन आणि कीर्तनाने गावची सांस्कृतिक परंपरा जपली आहे. या मंदिराचा इतिहास, स्थापत्यकला आणि धार्मिक महत्त्व यामुळे या स्थळाला आता फक्त तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यातच नव्हे तर देशात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. मंडळी, हा झाला ऐनापूर गावचा ऐतिहासिक भूतकाळ आणि लक्षवेधी भविष्यकाळाचा सारीपाठ. आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात. तर ऐनापूरच्या लौकिकात आणि वैभवात भर टाकणारं ईश्वरलिंग मंदिर. ईश्वरलिंग मंदिराचा देखील आपण इतिहास ऐकलात, पण हे मंदिर येथून पुढे शंभर वर्ष टुमदार राहावं, मंदिराची महती सर्वदूर पसरावी हा प्रामाणिक हेतू नजरेसमोर ठेवून गावातील काही युवकांनी पुढाकार घेतला. अशा प्रकारे जीर्णोद्धार करण्याचं निश्चित झालं. पण जीर्णोद्धार करायचा तो कसा, यासाठी बांधकाम क्षेत्रात अव्वल असणाऱ्या इंजिनियरांच्या मार्गदर्शनात मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय गाव मीटिंग घेऊन नियुक्त केलेल्या समितीने घेतला आणि त्यावेळीपासूनच म्हणजेच दोन हजार अठरा पासून खऱ्या अर्थी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यास सुरुवात झाली.
गावातील भूमिपुत्रांनी आम्ही मंदिराचं काम करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. ते स्वप्न पाहिलं होतं, त्याच्यानुसार प्लॅनिंग केलं, प्लॅनिंग डिझायनिंग केलं. सगळ्यात चॅलेंजिंग पार्ट होता आम्हाला इम्प्लिमेंटेशन. फार अवघड होतं, कारण आम्ही सगळे कमिटी मेंबर होतो, ते गावच्या बाहेर राहायचो, गावातील एकही व्यक्ती आमच्यासोबत नव्हता. डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून व्हॉट्सअप ग्रुप बनवून वीकेंड बेसिसवर प्लॅनिंग करून आम्ही व्हिजिट करायचो गावी आणि जे काम झालं आणि पुढच्या नेक्स्ट वीकमध्ये काय इम्प्लिमेंट करायचं आहे त्याचं प्लॅनिंग करून जायचो. अशा पद्धतीनं पूर्ण मंदिराचं काम आम्ही बाहेर राहून पूर्ण करून घेतलं आणि गावच्यासाठी एक भव्य दिव्य मंदिर बनवण्याचं स्वप्न पूर्ण केलं.
की आपल्याकडं टोटल अठरा गुंठ जागा आहे, याच्यामध्ये मल्टीपर्पज स्टेज तयार होऊ शकतं. त्याचबरोबर बाकीचे मंदिरं पण इथं बसू शकतात, ओपन जिम पण याच्यात बसू शकते, लोकांना ब- खेळण्यासाठी छोटीशी गार्डन पण बसू शकते. अशा हिशोबाने याचं प्लॅनिंग करण्यात आलं आणि ह्याचा प्लॅनिंग केल्यानंतर एक व्हिडिओ बनवून गावामध्ये देण्यात आला. त्याचं बजेट पण गावाला सांगण्यात आलं की बाबा साधारण किती बजेट आहे आणि ते थ्री डी बघितल्यानंतर लोकांना असं वाटलं की खरंच हे आपल्या गावात एवढं मोठं काम होऊ शकतं का? आम्ही ते साध्य करून दाखवलं.
अनुभवी इंजिनियरांच्या सल्ल्यानुसार आणि ऐतिहासिक ठेवा जतन करण्याच्या उद्दिष्टाने मंदिराचा पाया आणि गाभा न हलवता जीर्णोद्धार करण्यास आणि मंदिर परिसर डेव्हलप करण्यास सुरुवात झाली.
स्ट्रक्चरल डिझाईन असं केलं की मंदिराचा जो पाया होता तो तसाच ठेवण्यात आला, मंदिराचा गाभारा तसाच ठेवण्यात आला, फक्त त्याचं छत स्ट्रक्चरल स्टीलमध्ये करण्यात आला. म्हणजे आतल्या मंदिरामधले कॉलम हे स्ट्रक्चरल स्टील करण्यात आले आणि बाहेर जे कॉलम हे सिमेंट कॉन्क्रीटचे केले. त्याच्यामुळं किमान शंभर वर्ष मंदिराला काय होणार नाही.
हे आम्ही फायनल करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर मग मंदिराचा आराखडा पूर्ण झाल्यानंतर त्याप्रमाणे आम्ही मंदिराचं काम करू लागलो. सिव्हिल आणि आर्किटेक्ट पॉईंट ऑफ व्ह्यू ज्या काही अडचणी आल्या त्या आम्हाला माननीय मिलिंद रणदिवे, माननीय मकरंद रणदिवे, माननीय बी एस पाटील आणि काने सर यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केल्यामुळं आमच्या मंदिराचा जो आराखडा तो फार अत्यंत चांगला झाला. तसेच आजऱ्याचे विजय पाटील यांनीसुद्धा आम्हाला हा आराखडा कर करतेवेळी त्यांची आम्हाला फार मदत झाली.
फॅब्रिकेशन जे स्ट्रक्चर केलं त्याच्यामध्ये माझा मोठा सहभाग होता. फॅब्रिकेशन करतेवेळी आमच्या इथले gadhinglajचे फॅ फॅब्रिकेटर कोरे यांच्याकडून मला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने त्यांच्याकडून करून घेतला. त्याला लागणारे स्टील आम्ही पुण्यातून खरेदी केलं.
पीक कोरोना असताना देखील इथं आलो आणि मंदिराचा कामाचा फॉलोअप करत होतो आणि फॉलोअप करून म- जी जी कामं आम्ही ठरवली त्याप्रमाणे आम्ही ती पूर्ण करत होतो. त्याच्यामुळं कोरोनामध्ये सुद्धा आम्ही मंदिराचं काम बंद क- ठेवलं नाही. कोरोनामध्ये सुद्धा आम्ही मंदिराचं काम कंप्लीट केलं.
शंभर दोनशे वर्षापासून जे मंदिर आहे ते असंच असं आम्हाला पुढच्या पिढीसाठी शाबूत ठेवायचं होतं. आज सर्व माहेरवाशीण आल्यानंतर कार्यक्रमासाठी देखील म्हणतात की इतकं भव्यदिव्य होईल असं आम्हाला वाटलं नाही आणि हीच आमची खरी शाबासकीची थाप आहे.
मंदिराचा जीर्णोद्धार होत असताना पारदर्शी व्यवहार व्हावा हे कमिटीने जाणून डिजिटल व्यवहार करण्याचा निर्णय घेऊन डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मंदिरासाठी निधी उपलब्ध करू लागले. इतकेच काय तर कामगार पगारापासून ते मोठमोठ्या खरेदी चेकने करून तसेच अवघे तीन लाखांचे बजेट घेऊन कामाला सुरुवात करणाऱ्या कमिटीने एक कोटींच्या आसपास निधी जमवून प्रत्येक व्यवहार हा पारदर्शी ठेवून मंदिराचं काम पूर्ण झाल्यानंतर झालेल्या जीर्णोद्धार सोहळ्याच्या विशेषांकात जमा खर्चाचा हिशेब देखील गावापुढे कमिटीने ठेवला.
एक रुपये देणगीपासून एक लाखापर्यंतची जी देणगी असेल ती सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पूर्ण प्रसिद्ध केली. त्याच्यामुळे लोकांचा विश्वास वाढला. त्याचा एक विशेषांक सादर केला. सदर विशेषांकामध्ये पन्नास रुपये देणगीपासून ते पाच लाखापर्यंतची देणगी जी आहे तर संपूर्ण हिशोब त्याच्यामध्ये प्रसिद्ध केला. संपूर्ण हिशोब हा संगणकीकृत ठेवण्यात आला. त्याचे सॉफ्टवेअरवर पूर्ण काम करण्यात आले, जेणेकरून भविष्यात देखील कुठल्या ज्या देणगीदारांनी देणगी दिलेली आहे त्याचा हिशोब मागितला तरी आम्हाला काही क्षणात त्यांना ते हिशोब सादर करता येईल. लोकांनी विश्वास ठेवून भरभरून देणगी दिलेली आहे. जवळजवळ एक कोटीच्या आसपास देणगी जमा झालेली आहे. त्याच्यामुळे अतिशय सुंदर रीतीने मंदिर आणि मंदिर परिसरातील कामकाज उत्कृष्टपणे पार पाडलेले आहे.
देणगी मागच्या वेळी गोरगरिबांनी, गोरगरिबाची जी लोक आहेत, जे गरीब गरिबातील लोक, श्रीमंत लोक कशी असू देत, त्यांच्या पद्धतीनं आमच्या घरपोच, माझ्या घरपोच ती देणगी गेली.
त्याच्या त्यावेळा त्यांना देणगीचं जे पावती असेल किंवा कुठलं रूप असेल ते त्यांना देण्यात आलं. अशा पद्धतीनं आजपर्यंत आम्ही देणगी भरपूर अशी गोळा केली. माझ्यामध्ये अकरा रुपये सुद्धा सुरुवातीला एका माणसानं दिलं होतं, त्यापासून ते जवळजवळ लाखपर्यंत पैसे आम्हाला घेतले.
कमिटीने माझ्यावर मुंबईतली देणगी जमा करण्याची मला जिम्मेदारी दिली. मुंबईकरातून जेवढ्या लोकांच्या कॉन्टॅक्ट करून जेवढी देणगी जमा करण्याची व आपल्या मंदिराचं मोठं काम करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या मंदिरासाठी जेवढं मुंबईकरांच्याकडून सपोर्ट जेवढे मोठ्यात मोठ्या वर्गणी जमा करण्याचे आम्ही जे प्रयत्न केला आणि मुंबईकरांनी आपल्याला जेवढी देणगी दिली ते सर्व सर्वात जास्त आहे.
गावातील ग्रामस्थ व परगावी राहणारे ग्रामस्थांशी संपर्क साधून आपल्या मंदिराची माहिती दिली व वारंवार त्यांचे फोनवरून भेट घेऊन त्यांनी भरभरून आपल्याला देणगी दिली व त्यांचा मी कमिटीतर्फे सर्व ग्रामस्थ व देणगीदारांचा आभार आहे.
गावातील हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने समोर आलेला मंदिर जीर्णोद्धाराचा प्रश्न गावातील भाविक भक्तांनी आणि कमिटीने सर्वच बाबतीत समतोल ठेवत टुमदार असं ईश्वरलिंग मंदिर उभं करून जीर्णोद्धाराचा संकल्प पूर्ण केला. त्यानंतर तयारी सुरू झाली जीर्णोद्धार सोहळ्याची.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जीवन में जो भी पाए तेरा ही वरदान पाए. हर हर महादेव, हर हर महादेव. तू ही आदि तू ही अंत भक्ति का वेद.
जीर्णोद्धार सोहळा देखील सर्वांना विश्वासात घेऊन डोळ्याचं पारणं फिटेल असा अभूतपूर्व सोहळा ग्रामस्थ, भाविक भक्त आणि कमिटीने हजारो जनसमुदायाच्या साक्षीने उत्साहात संपन्न केला.
नंदी की सवारी तू, बैल का साथी तू, त्रिशूल लेकर नाचे कैलाश की छाँव में तू. गंगा की धारा तेरी जटाओं में समाई है, सारा जगत तुझे ही त्रिगुण स्वरूप पुजाई है. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जीवन में जो भी पाए तेरा ही वरदान पाए. हर हर महादेव, हर हर महादेव.
जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला म्हणजे कमिटीचं काम संपलं नाही हे जाणून कमिटीने ईश्वरलिंग मंदिर आणि परिसर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न राहावा या दृष्टीने भविष्याचंही नियोजन केलं आहे.
जे आता आपण स्टेज उभारण्यात आलेलं आहे, कमीत कमी भाड्याने देणार आहोत सर्व कार्यक्रमासाठी. तसेच गावातील शेतकऱ्यांच्यासाठी जो काही गव्हर्नमेंटचे बरेच प्रोग्राम असतात, जे शेतकऱ्यांना निवेदन करण्यासाठी, शेतकऱ्यांचं नॉलेज अपग्रेडेशन करण्यासाठी, त्यासाठी ह्या हॉलचा वापर केला जाईल. गावातले जेवढी मुलं बाहेरगावी सर्व्हिसला आहेत त्यांचा एक ॲडमिन ग्रुप बनवून त्यांना वर्षाला फिक्स मेंबरशिप घेऊन त्या फंडातून आलेली रक्कम आम्ही इथल्या मंदिराच्या देखभालीसाठी व स्वच्छतेसाठी करणार आहोत. आणि गव्हर्नमेंटच्या प्लॅनिंगप्रमाणे क या किंवा ब या गटात मंदिर आपलं जीर्णोद्धार समितीकडून त्याच्यासाठी प्रयत्न केले जातील. मंदिराचं पूर्ण देखभाल ही कमिटीच करेल. अशा प्रकारे आम्ही मंदिराचे पुढचे प्लॅन आखलेले आहेत.
अशा प्रकारे प्राचीन ईश्वरलिंग मंदिराचा जीर्णोद्धाराचा चालू झालेला प्रवास भव्य दिव्य असा जीर्णोद्धार सोहळा घेत दरम्यानच्या काळात विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन सर्वच भाविक भक्तांची या ग्रामस्थांनी मन जिंकत अनेक रूढी परंपरा जोपासत आणि आधुनिक डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत अभूतपूर्व सोहळा आणि मंदिर जीर्णोद्धार कार्याचा इतिहास श्री ईश्वरलिंग मंदिर स्थानिक सल्लागार उपसमिती आणि ऐनापूर ग्रामस्थांनी रचला. त्यांच्या या धार्मिक आणि विधायक कार्यास लाईव्ह टुडे मराठीचा सलाम.